मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? ए उत्तर पाहूयात, मुंबई, बी लखनौ, सी दिल्ली, डी हैदराबाद. उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? पर्याय पहा, ए रंधा, बी प्रवरा, सी कुकडी, डी गोदावरी. उत्तर आहे बी प्रवरा. पुढचा प्रश्न, कसारा घाट खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे? A Mumbai Chennai, B Mumbai Pune, C Mumbai Nashik, D Mumbai Kolkata. उत्तर आहे सी मुंबई नाशिक. पुढचा प्रश्न, अर्नाळा सागरी किल्ला टिंबटिंब जिल्ह्यात आहे. पर्याय पाहूयात, ए सिंधुदुर्ग जिल्ह्यात, बी रत्नागिरी जिल्ह्यात, सी रायगड जिल्ह्यात, डी पालघर जिल्ह्यात. उत्तर आहे डी पालघर जिल्ह्यात तो आहे. पुढचा प्रश्न, कोकणातील नद्या टिंबटिंब वाहिनी आहेत. सोपा प्रश्न आहे. पर्याय पाहूया, ए पूर्व वाहिनी आहेत, बी पश्चिम वाहिनी आहेत, सी दक्षिण वाहिनी आहेत आणि डी उत्तर वाहिनी आहेत. आणि उत्तर आहे बी पश्चिम वाहिनी आहेत. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पाहत राहा Dhanraj Bansude YouTube channel. स्पर्धा परीक्षा, शालेय स्पर्धा तसेच विविध निबंध पाहण्यासाठी हे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.